सबस्क्राईब करा दिनविशेष चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन वर्षभरातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी.
नमस्कार, दिनविशेषमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया जागतिक महिला दिन व भारताची त्या निगडीत असलेल्या काही बाबी. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक 28 फेब्रुवारी 1909मध्ये न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. 19व्या शतकात जगभरातील स्त्रीवादी चळवळीने जोर धरला होता. त्याचवेळी भारतात अनेक समाजधुरांनी स्त्रीवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. त्यामध्ये राजा राममोहन राय, महर्षी कर्वे, महात्मा ज्योतिबा व सावित्रीबाई फुले, ईश्वरचंद विद्यासागर, रमाबाई रानडे ही नावे विसरून चालणार नाही. सतीप्रथा, केशवपण, बालविवाह अशा अनेक वाईट प्रथा बंद करण्याचे यशस्वी प्रयत्न झाले. स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह तसे प्रौढविवाह असे अनेक विषय समाजासमोर मांडण्यात येऊ लागले. त्याचेच फलित म्हणून विवाहाच्या वेळी मुलाचे किमान वय 16 ते 18 तर मुलीचे किमान वय 10 ते 12 असे असावे अशी तरतूद करण्यात आली होती. स्त्री शिक्षणाच्या चळवळीनेही जोर धरला. महाराष्ट्रात ज्योतिबा फुले व भारतातील पहिली स्त्री शिक्षिका होण्याचा मान मिळवलेल्या त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांचे योगदान फार मोठे आहे. समाजाचा प्रखर विरोध व त्यातून उद्भवलेल्या अनंत अडचणींना तोंड देत या पती पत्नीने स्त्री शिक्षणाचा पाया महाराष्ट्रात घातला. स्त्रिया विविध सामाजिक, राजकीय तसेच धार्मिक विषयामध्ये सहभागी होऊन आपले मत व्यक्त करू लागल्या. सन 1902मध्ये रमाबाई रानडे यांनी हिंदू लेडीज सोशल लिटररी क्लबची स्थापना केली, तर 1904मध्ये भारत महिला परिषदेची स्थापना केली. या संघटना महिलांच्या अनेक समस्या व मागण्या यांचा पाठपुरावा करू लागल्या. त्यातूनच प्रथम संपत्तीदार स्त्रियांना मतदानाचा अधिकार, मग स्त्रियांना मतदानाबरोबरच निवडणुकीत उभे राहण्याचा अधिकार अशा अनेक सुधारणा सन 1900 पर्यंत होत गेल्या. भारतात मुंबई येथे 8 मार्च 1943 रोजी पहिला महिला दिवस साजरा झाला. स्वातंत्र्यानंतर 1950 सालपासून भारतीय राज्यघटनेत स्त्रियांना समानतेचा अधिकार दिला आहे. 1971 सालच्या 8 मार्चला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे 1975 हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले. तशा स्त्री संघटनाच्या मागण्याही बदलत गेल्या. आता बँका, कार्यालयामधूनही 8 मार्चला हा दिवस साजरा होऊ लागला आहे. आजच्या काळात जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करताना दिसून येतो. 1975च्या या जागतिक महिला वर्षाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्र संघटनेने आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचे ठरवले. 1977 साली राष्ट्रसंघटनेच्या समितीने विविध सदस्यांना आमंत्रित करून 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांचे अधिकार व जागतिक शांतता या हेतूने साजरा करावा यासाठी आवाहन केले. मेरी वोल्स्टनक्राफ्ट यांच्यापासून सन 1792मध्ये सुरू झालेला हा लढा गेली 225 वर्षे सुरू आहे. या प्रदीर्घ कालावधीत स्त्रियांना शिक्षणाचा, संपत्तीचा, मतदानाचा असे वेगवेगळे अधिकार मिळाले.
महिला समान अधिकाराची बाब सर्व जगाने मान्य केली आहे. त्यामुळे आज स्त्रिया सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत असे चित्र दिसत आहे. पण वास्तव खरंच तसे आहे का? कारण मीटू सारखी चळवळ साऱ्या जगभरात मूळ धरत आहे, याचाही विचार या प्रसंगी करणे आवश्यक वाटते. मित्र, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.